श्री स्वामी समर्थ मित्रांनो, देव ज्याच्यावर कृपा करतो त्याचे आयुष्य आधी उद्ध्वस्त का होतं? नक्की काय, पूर्वजन्माचे कर्म की पुण्यफळ? मित्रांनो, कर्मकुंडली आणि देवाची कृपा तुमचं भविष्य इथे लपलेलं आहे. देवाची कृपा तुमच्यावर होणार असते तेव्हा तुमच्यासोबत हे घडायला सुरुवात होते. तुमचं आयुष्य अचानक बदलू लागतं. संकटं एकामागोमाग एक येत आहेत का? कधीकधी सगळं संपलं असं वाटतंय का? पण खरं तर त्या क्षणी देव तुमच्यावर कृपा करत असतो. होय मित्रांनो, भगवान कृपा करतात तेव्हा आयुष्य सुकर नाही होत, तर परीक्षा सुरू होते. चला तर मित्रांनो, आज आपण समजून घेणार आहोत देव ज्या व्यक्तीवर कृपा करतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात नक्की काय घडतं आणि का घडतं. कृपा आणि परीक्षा यांचा गूढ संबंध काय? देव कृपा करताना तुमची परीक्षा घेतात, कारण त्या कृपेचं ओझं कोण वाहू शकतो हेच ते पाहतात. मग संकटं वाढतात, मित्र दुरावतात, नातेवाईक अविश्वास दाखवतात, शरीर थकून जातं, पण मन आध्यात्मिक होतं. 5 गुप्त संकेत कृपा सुरू झाली आहे याचे. देवाची कृपा सुरू झाली आहे हे ओळखण्यासाठी खालील गोष्टी लक्षात घ्या. सर्व मार्ग बंद होतात, पण एकच दार उघडतं, ते भक्तीचं असतं. रोज कोणतं ना कोणतं त्रासदायक प्रसंग घडतो, पण अंतर्मन शांत राहतं. म्हणून काहीतरी वेगळं घडतंय असं वाटायला लागतं. एकाकीपणा येतो, कारण देव तुम्हाला स्वतःकडे ओढतो. स्वप्न पवित्र, रहस्यमय आणि संदेश देणारी असतात. या सर्व गोष्टी घडत असतील तर समजा कृपा सुरू झाली आहे. मागच्या जन्माचं कर्म आणि ह्या जन्मातील भक्ती. आपण आयुष्यात जे भोगतो ते फक्त या जन्माचं परिणाम नसतं, तर मागच्या जन्माच्या कर्मांचा हिशोब असतो. जर या जन्मात तुम्ही भक्तिमार्गावर आहात तर मागच्या जन्मात काही पुण्यकर्म केलंय याची शक्यता अधिक आहे. आणि लक्षात ठेवा, देवाचा न्याय कधीही उशीर करतो, पण चुकीचा कधीच नसतो. कुंडलीत देवाची कृपा कशी दिसते ते आपण कशी पाहू शकतो? मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात काही संकेत असतात, जसे की गुरु बलवान असेल आणि नवम स्थान शुभ असेल, नवपंचम योग किंवा गुरु शुक्र चंद्राची दृष्टी लाभली असेल, 12व्या स्थानात शुभग्रह असल्यास त्याग करून मोक्षप्राप्तीचा मार्ग तयार होतो. हे सर्व संकेत दैवी कृपेचे संकेत आहेत.
कृपेची सुरुवात म्हणजे संकटांची मालिका. पण असं का? मित्रांनो, कृपा सुरू झाली की संकट वाढतात, कारण देव तुमचं मनोबल तपासतो, तुमचा अहंकार फोडतो, सत्याच्या मार्गावर चालण्याची तयारी करतो, संसारात असूनही विरक्ती देतो, सर्व भौतिक मोह तोडतो आणि शेवटी तुम्हाला स्वतःच्या आत्म्याशी एकरूप करतो. देव कृपा करताना तुम्ही कोणत्या मानसिक अवस्थेत असता? कृपा सुरू झाली की मन बेचैन पण शुद्ध होतं, लोभ नाहीसा होतो, अचानक नैवेद्य, मंत्र आणि ध्यानात रस वाटतो. अवघड प्रसंगीही मन निराश होत नाही, सर्व गोष्टी सोडून ईश्वर याच्या जवळ जातं. कृपा ओळखण्याचे आध्यात्मिक संकेत कोणते? कधीकधी तुम्हाला कोणती तरी अज्ञात शक्ती मार्ग दाखवते, कोणीतरी साधू संत भेटतो, अचानक एखादं पुस्तक, श्लोक किंवा मग यूट्यूब व्हिडिओ तुमचं जीवन बदलतो. आणि हे सगळं देवाची कृपा असते, देवाच्या कृपेची सुरुवात असते. कृपा स्थिर ठेवायची असेल तर तुम्ही काय करू नये? कृपा मिळाल्यानंतर काही चुका करू नका, जसं अहंकार बाळगू नका, दुसऱ्यांचा अपमान करू नका, तुमचे कर्म थांबवू नका. कृपा झाल्यानंतर आल्यानंतर सेवा वाढवा, सतत देवाची आठवण ठेवा, संकट आली तरी विश्वास डळमळू देऊ नका. तुम्ही निवडलेले आहात का? देव सगळ्यांवर कृपा करत नाही, तो निवडतो जे सहन करू शकतात त्यांच्यावर. म्हणूनच संकटं ही शाप नसून आशीर्वाद आहेत, कारण त्या संकटातून तुम्हाला एक नवा मार्ग सापडतो जो ईश्वराकडे नेतो. शेवटचा आणि सर्वात मोठा संकेत, तुम्ही बदलताय हे लक्षात घ्या. जेव्हा देव कृपा करतो तेव्हा तुम्ही पूर्वीसारखे राहत नाही. तुमचं बोलणं शांत होतं, वागणं नम्र होतं, क्रोध कमी होतो आणि मन सतत सत्यम शिवम सुंदरममध्ये हरवून जातं. आणि मग एक दिवस तुम्हीच देवाचं साधन बनता. मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात वरील गोष्टी घडत असतील तर समजून घ्या, देव तुमच्यावर कृपा करत आहे आणि ही परीक्षा आहे, सहन करा, कारण शेवटी त्याचं प्रेम अमर्याद आहे आणि कृपा अपरंपार. आणि हाच विश्वास, हाच मार्ग, हाच प्रकाश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असा आध्यात्मिक ज्ञान अनेकांना लाभावं हीच सेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.